आदिवासी समाजातील समाजसेवेचे बाळकडू हाती घेतलेले रमेश थोरात हे गेल्या अनेक दिवसांपासून समाजकार्यात नेहमी सक्रिय होताना दिसून येत आहेत. तर आरोग्य, शिक्षण आणि समाज जागृती याकडे थोरात हे अधिकाधिक लक्ष देत आहेत. तर जास्तीत जास्त कशी मदत होईल याकडे त्यांचं विशेष लक्ष असतं. अशाच रवळजी येथील जिल्हा परिषद शाळेला थोरात यांनी धावती भेट देत शाळेची भेट घेतली. शाळेला असणाऱ्या अपुऱ्या सुविधांनाही जाणून घेतल्या. यावेळी शिक्षकांनी आणि गावकऱ्यांनी थोरात यांचं जोरात स्वागत केलं. तर शाळेच्या विकासात भर पडावी यासाठी रोख रक्कम सात हजार रुपये शाळेला देणगी दिली आहे. तर येथील शिक्षकांनी कम्प्युटरची मागणी केली असता थोरात यांनी या संदर्भात तात्काळ पाठपुरावा करून लवकरच आपल्या शाळेला कॉम्प्युटर उपलब्ध करून देण्याचं आश्वासन यावेळी शाळेला दिलंय. प्रतिनिधी अनिल पवार, N T V news Marathi, Kalwan, Nashik.